C Marathi, चर्चाही होणारच.
दुर्गेवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामस्थांनी त्यांच्या गावात सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे निर्माण झालेल्या विविध समस्या लक्षात घेऊन जनसुराज्य पक्षाचे प्रमुख आमदार विनय कोरे यांच्या वारणा येथील कार्यालयात धाव घेतली आहे. ग्रामस्थांनी एकत्र येत निवेदन सादर केलं असून प्रकल्पामुळे होणाऱ्या त्रासाविषयी तक्रार नोंदवलेली होती. त्या अनुषंगाने आज आमदार विनय कोरे यांनी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व आमदार अशोकरावजी माने तसेच दुर्गेवाडी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कुंभोज येथे सुरू असणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाला भेट देऊन दुर्गेवाडी ग्रामपंचायत असणाऱ्या समस्या समजावून घेतल्या व हातकणंगले तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना तात्काळ सर्वे करून दुर्गेवाडी ग्रामस्थांच्या समस्या दूर करण्याचं दूरध्वनीवरून सूचना केल्या. ग्रामस्थांच्या मते सौर प्रकल्पामुळे दुर्गेवाडी पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला अडथळा निर्माण झाला. गेल्या काही दिवसांपासून सदर पाईपलाईन कामाच्या ठेकेदारानं फोडल्यानं दुर्गेवाडी ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली होती. तसेच सदर प्रकल्प उभा करत असताना दुर्गेवाडी क्रमांक दोनला जोडणारा रस्ता बंद करण्यात आला. त्यामुळे दुर्गेवाडी क्रमांक दोन मध्ये असणाऱ्या स्मशानभूमीत व अन्य कामासाठी जाताना तसेच विद्यार्थ्यांना शाळेसाठी जात असताना नाहक त्रास होतोय. प्रकल्प सुरू करत असताना कायमस्वरूपी असणाऱ्या रस्ता मोठ्या प्रमाणात उ- उकरला गेल्यानं सदर रस्त्यांवरची चिखलाचं साम्राज्य पसरलंय. त्यावरती दररोज मोठ्या प्रमाणात छोटे मोठे अपघात घडत आहेत. प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर जमीन सपाट केल्यामुळे पर्यावरणीय समतोल बिघडलाय. आमदार विनय कोरे यांनी दुर्गेवाडी ग्रामस्थांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकून घेतलं आणि योग्य ती चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. तसेच हातकणंगले तहसीलदार यांनी कुंभोज इथं घटनास्थळी भेट देऊन सदर घटनास्थळाचा तात्काळ पंचनामा करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचं आश्वासन दिलं. दुर्गेवाडी गावात सध्या सुरू असलेल्या सौर प्रकल्पामुळे विकासाच्या संधी निर्माण होत असल्या तरी त्याचा विपरीत परिणाम ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर होतोय. त्यामुळे प्रशासनाने या तक्रारी गांभीर्याने घेत लोकाभिमुख निर्णय घेणं अपेक्षित आहे. विनोद शिंगे, कुंभोज.